नमस्कार मंडळी, अहो कुठल्या घरात नवरा बायको भांडत नाहीत असं तुम्ही कधी ऐकलंय का? जर ऐकलं असेल तर मग बाबा ते घर स्वर्ग असेल किंवा मग त्या घरात कुणीच राहत नसेल. कारण मंडळी, आज आपण बोलणार आहोत नवरा बायकोची भांडणं सतत का होतात, त्यामागची आध्यात्मिक कारणं काय आहेत आणि कोणते उपाय केल्याने आपली भांडणं मिटू शकतात आणि मध्येच काही मजेशीर किस्सेही या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून पाहताय हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तर आता भांडणामागची आध्यात्मिक कारणं काय असू शकतात, तर अहंकार आणि अहंभाव. हो, पती पत्नीमध्ये माझंच बरोबर आहे, तुझं चुकतंय हा जो हट्ट असतो तोही चुकीचा असतो. आता आध्यात्मिक दृष्टिकोनातून अहंकार म्हणजे मनाच्या अशुद्धीचं एक लक्षण असतं, अशुद्ध मन. मंडळी, संत तुकाराम महाराज म्हणतात, अहंकाराने मन कलुषित होतं आणि कलुषित मन शांतता देत नाही. त्यामुळे आपल्यामधील अहंकार हा आपण नेहमी बाजूला ठेवावा. एकदा काय झालं, एका बायकोनं नवऱ्याला विचारलं, तुला माझ्यातलं काय आवडतं? तर नवरा म्हणाला, तुझा हा प्रश्न विचारण्याचा हट्ट. <laughs> अशा पद्धतीने अगदी मजेशीर पद्धतीने त्यानं त्याच्या बायकोला उत्तर दिलं. आता कर्मबंधन आणि पूर्वजन्मांचे ऋण. काही भांडणं फक्त या जन्माची नसतात. पूर्वजन्मी एकमेकांना दिलेली दुःख, अपूर्ण वचनं हे सर्व या जन्मात वादांच्या रूपात उमगून वरती येत असतात. आपल्याला माहिती आहे की आपण जो जन्म घेऊन येतो त्यामध्ये आपलं पूर्वजन्मीचंही काही संचित असतं आणि ह्यालाच आपण कर्मबंधन असे म्हणतो. आणि तिसरं म्हणजेच घरातील नकारात्मक ऊर्जाही यामागे असते. वास्तुदोष, पूजेची कमतरता किंवा मग घरात सतत नकारात्मक विचारांच्या व्यक्ती असतील तर तेही असतं. अशा ऊर्जेमुळे तणाव वाढतो आणि छोट्या गोष्टींवरून अगदी मोठमोठे टोकाचे वाद निर्माण होतात. त्यामुळे अशा नकारात्मक ऊर्जेपासून आपण नेहमी लांब राहायला हवे. चौथं कारण हे ग्रहदोष आणि काळ असंही असू शकतं. कारण विशेषतः शनी, मंगळ, राहू, केतूचे दोष पती पत्नींच्या नात्यावर ताण आणू शकतात. आणि पितृदोष किंवा गुरुची नीच स्थिती असेल तर समज गैरसमज खूप मोठ्या प्रमाणावर वाढू शकतात. त्यामुळे जर तुमच्यामध्येही सतत वादविवाद होत असतील, गैरसमज होत असतील तर हे एकदा बघून घ्या. त्यानंतर आता यावर आपण उपाय काय करायचे तर ते आपण पाहूया. मंडळी, एक पाच सहा मिनिटांचा वेळ लागेल, तुम्ही लक्ष देऊन ऐका. एक प्रार्थना म्हणायची, ती म्हणजे ओम नमः शिवाय किंवा राम राम जप करायचा. दोघांनी एकत्र बसून पूजा केली तर आपली ऊर्जा संतुलित होते आणि दोघांचेही एकमेकांबद्दलचे विचार पॉझिटिव्ह होतात आणि जी निगेटिव्हिटी आहे ती हळूहळू दूर व्हायलाही मदत होते. त्यामुळे दोघेही एकत्र बसून पूजा करा.
एक दिवस नो भांडण डे. हो, किमान आठवड्यातून एक दिवस तरी असा ठरवा की त्या दिवशी काहीही झालं, कितीही पटलं नाही, आवडलं नाही तरी वाद करायचा नाही. वाद सुरू व्हायच्या आधी हसून म्हणा, आज नो भांडण डे आहे हो. त्यामुळे भांडण तर होणार नाहीच, पण अजूनच थोडा फ्रेशनेस आपल्या नात्यामध्ये येईल. आता तिसरं म्हणजे घरात हसू टिकवणं. हलकं फुलकं बोलणं, विनोद मस्ती ठेवली तर नकारात्मक ऊर्जा ही आपल्यापासून आणि आपल्या घरापासून लांब होते. हास्य म्हणजेच घराची फ्री पॉझिटिव्ह एनर्जी असते. त्यामुळे नेहमी आपसात एकमेकात संवाद करत जा आणि हसून खेळून हसतं खेळतं राहण्याचा प्रयत्न करत जा. आता चौथं म्हणजेच आध्यात्मिक शुद्धीकरण करणं. घरात दर पंधरवाड्याला गंगाजल शिंपडत जा. यामुळे निगेटिव्हिटी दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर शनिवारी पिंपळाच्या झाडाला तुम्ही पाणी घालत जा. दर शनिवारी जरी नाही घातलं तरी किमान महिन्यातून एकदा घालत जा. आणि गुरुवारी घरामध्ये लिंबू आणि हळद बांधायची, तेही खूप फायदेशीर असतं. आता पाचवा उपाय तो मी तुम्हाला सांगते, तो म्हणजे ग्रहशांतीचा उपाय. काय होतं, नवरा बायको एकत्र मंदिरात जाऊन त्यांनी दर्शन घ्यायचं आणि शनिदोष असल्यास शनिवारी तिळाचं तेल अर्पण करायचं. आपल्या जवळच्या कुठल्याही एखाद्या विश्वस्त देवबाप्पांना विचारायचं, जर शनिदोष असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करून पाहायला हवा. आता तिसरा भाग म्हणजे आता या भागात आपण थोडेसे मजा मस्तीवाले किस्से पाहणार आहोत. तर मंडळी, पहिला किस्सा असा आहे की काय होतं, एकदा एका नवऱ्याला त्याच्या मित्राने विचारलं की तुझ्या बायकोशी भांडण झालं तर शेवटचे शब्द कोणाचे असतात? नवरा म्हणाला, नेहमी माझेच असतात. मित्र, काय बोलतोस आणि कोणते? नवरा, ठीक आहे ग, तुझंच सगळं बरोबर आहे. मग बघा, शेवटी आपल्याला सुली करायची असते, नातं पुढं टिकवायचं असलं तर आपल्याला दोघांनाही नवरा बायकोंना असा ॲटिट्यूड ठेवणं गरजेचं आहे. दुसरा किस्सा म्हणजे बायको म्हणते, तुला मी गोड दिसते का सुंदर? तर नवरा म्हणतो, दोन्ही, म्हणजे गोड देखील आणि सुंदर देखील. पण बायको म्हणते, पण काय? नवरा, पण जेव्हा तू भांडतेस तेव्हा तू भयंकर सुंदर दिसतेस. असाही एक चुटकुला छान आहे. हे असे चुटकुले तुम्ही एकमेकांवर नक्कीच अवलंब त्यांचा करू शकता आणि एकमेकांना हसवू शकता. तर तिसरा किस्सा म्हणजे एकदा एक साधू म्हणाले, घरात शांतता हवी असेल तर बायकोने जास्त बोलू नये. ते ऐकून एक बाई म्हणाली, मग घरात गप्पा कोण मारणार, भिंती? <laughs> अशा पद्धतीचे हे चुटकुले तुम्ही एकमेकांना ऐकू शकता. मंडळी, हा होता आजचा व्हिडिओ, जो की नवरा बायकोमध्ये आपसातला संवाद छान करण्यासाठी मी बनवला होता. तर नवरा बायकोंची भांडणं ही मंडळी नैसर्गिक असतात. ते वाद प्रेम, हसू आणि समजुतीने संपले पाहिजेत. आध्यात्मिक उपायांनी तुम्ही मन शांत ठेवा आणि मस्तीने नातं रंगतदार ठेवा, कारण शेवटी भांडण म्हणजेच प्रेमाचं दुसरं रूप असतं. फक्त थोडी मिरची कमी असली पाहिजे.
चला तर मग, पुढच्या वेळी भांडणाआधी एक स्मित, एक विनोद आणि.